नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. Ahmednagar शहराच्या वैद्यकीय वैभवात भर पाडणाऱ्या SAIDEEP health care and research private लिमिटेडचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
Ahmednagar शहराच्या वैद्यकीय वैभवात भर पाडणाऱ्या SAIDEEP health care and research private लिमिटेडचा लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. याप्रसंगी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे, खासदार दिलीप गांधी, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार मोनिका राजळे, महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या प्रमुख उपस्थितीत रुग्णांच्या हस्ते या भव्य दिव्य हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा पार पडला. या हॉस्पिटलच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी पुलवामा येथील आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच आर्मी रिलीफ फंडसाठी साईदीप परिवाराच्या वतीने 1,51,000 रुपयांची मदत करण्यात आली. वीरपत्नी रेखाताई कुलकर्णी यांच्या हस्ते Ahmednagar MIRCचे कमांडर ब्रिगेडियर सुब्रमण्यम यांना हा धनादेश सुपूर्द करण्यात आला. रुग्णसेवेकरिता डॉक्टर दीपक यांच्यासह त्यांच्या पूर्ण टीमने Ahmednagar शहरामध्ये सुरू केलेल्या या मानवसेवेच्या कार्यास शुभेच्छा देत उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
डॉक्टर दीपक आणि सर्व टीमला मनापासून यासाठी धन्यवाद देईन. हे वैद्यकीय क्षेत्रातील अनेक दशकापासून यांचं वर्चस्व या शहरामध्ये राहिलंय आणि हे सगळे लोक एकत्रित येऊन अतिशय चांगली, सुंदर आणि अत्याधुनिक इक्विपमेंटसह ही इमारत उभी करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चित आपल्या जिल्ह्यातील रुग्णांना तर याची सेवा मिळणारच आहे, पण सभोवतालच्या रुग्णांना देखील याच्यातून सेवा मिळणार आहे. आणि निश्चितपणे आपण आपल्या पाल्यांना यामध्ये येण्यासाठी उत्सुक केलं आणि त्यामुळं शेवटी लोक आता अत्याधुनिक पिढीने लोक आपले जे वडील काम करत होते ते आपल्याला काम करायला आवडतं नाही आवडतं हे आपण त्याला डायरेक्शन दिल्याच्या नुसार ठरत असतं. कारण शेवटी प्रत्येक व्यक्तीला आपल्या मुलासाठी किंवा आपल्या परिवारासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी तयार करण्याचं काम तो आपल्या जीवनामध्ये करत असतो. आणि खरंच आज आपण डॉक्टर दीपक आणि सर्व मंडळींनी ज्या रुग्णांना बरं केलं, ज्या रुग्णांची सेवा केली, त्यांच्या हस्ते आणि त्यांना या कार्यक्रमाला बोलवलं, निश्चितपणाने मला डॉक्टर दीपक सांगत होते की आजच आपण या साईदीप हॉस्पिटलचं उद्घाटन करतोय आणि अशा प्रसंगी आज त्यांच्याबरोबर 11 देशांनी करार केलाय की आम्ही तुमच्याकडे पेशंट घेवाण देवाण करू, अशा स्वरूपाचे पहिल्यांदा आपल्याला अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे. आणि मला असं वाटतं की आपण ज्यावेळेस विचार करतो की रुबी असेल, पुणा हॉस्पिटल असेल, जहांगीर असेल किंवा मुंबईतले मोठे मोठे हॉस्पिटल असतील, त्याच्या तोडीत कुठेही कमी नाही असं साईदीप हॉस्पिटल आपल्या शहरामध्ये आज होतंय, याचा तुम्हा आम्हाला सर्वांना मनापासून आनंद आहे. आणि मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद आहे. आणि मी आपल्याला जिल्ह्याच्या वतीनं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. निश्चितपणे आलेला रुग्ण आपल्यातून बरा होईल, त्याच्या मनावरती आणि चेहऱ्यावरती अतिशय आनंदाचं वातावरण होईल आणि त्याप्रमाणे आपण सर्व टीम काम कराल अशा प्रकारची अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करत आपल्या एका या चांगल्या उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण अतिशय अत्याधुनिक पद्धतीनं रुग्णांच्या सेवेसाठी आजपासून हे साईदीप हॉस्पिटल सेवेमध्ये रुजू केलेले आहे, अशा प्रकारची मी या ठिकाणी जाहीर करतो.
सर्व या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याकरता आलेले सर्व त्यांचे चाहते, सहकारी, नागरिक, बंधू भगिनी आणि मित्र, अतिशय अद्ययावत अशा प्रकारचं हॉस्पिटल आज आपल्या नगर जिल्ह्याच्या लोकांसाठी आज या ठिकाणी सुरू होत आहे. मी आल्याच्या नंतर या संपूर्ण हॉस्पिटलचे डॉक्टर, आमचे मित्र डॉक्टर कटारिया, डॉक्टर वसंतरावांनी मला संपूर्ण हॉस्पिटल दाखवलं. मला असं वाटतं की पुण्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं दुर्मिळ अशा प्रकारच्या व्यवस्था आपल्याला पाहायला मिळतील का अद्ययावत प्रकारचं हॉस्पिटल डॉक्टर दीपक यांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी उभारले. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
तर SAIDEEP health care and research private लिमिटेडच्या संदर्भात बोलताना संचालक डॉक्टरांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार बंधू भगिनींनो, आज ह्या इथं साईदीप हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळ्याचा समारंभाचा निमित्त आम्ही जमलेलो होतो. त्यावेळेला सध्याच पुलवामा येथे घडलेल्या घटनेसंदर्भात आम्ही सगळ्यांनी श्रद्धांजली वाहिली व त्या शहीद कुटुंबांना साईदीप परिवारातर्फे 1,51,000 रुपयांचं देणगी दिली आम्ही. आणि हे आम्ही आर्मी रिलीफ फंडसाठी पैसे इथं MIRCचे कमांडंट ब्रिगेडियर सुब्रमण्यम यांना सुपूर्द केली. ते आमच्या वतीने एक शहीद वीर पत्नी रेवाताई कुलकर्णी यांनी त्यांना सुपूर्द केलं. त्यावेळेला नामदार पालकमंत्री राम शिंदे व विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे व सर्व इतर मान्यवर व साईदीप परिवारांच्या उपस्थितीत ही कार्यक्रम करण्यात आला. आम्हाला खात्री आहे, आपण आपल्या देशाचा नागरिक म्हणून आपलं कर्तव्य पाळताना आपल्या देशाचं संरक्षण करणाऱ्या जवानांना कधीही विसरू शकणार नाही आहे आणि त्यांच्यासाठी आपण नेहमी प्रार्थना करत राहू, एवढंच सांगू इच्छितो.
नमस्कार मित्रांनो, आज SAIDEEP hospital, SAIDEEP health care and research private limited या संस्थेचा लोकार्पण सोहळा माननीय सर्व रुग्णांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पाडला. Ahmednagar मधील अद्ययावत सर्व अत्याधुनिक सुविधा असलेलं हे अद्वितीय आरोग्य प्रकल्प आहे आणि सर्व रुग्णांना त्यांच्या आरोग्य सेवेसाठी आम्ही हा आज खुला करत आहोत. हॉस्पिटलमध्ये असलेल्या सर्वात अत्याधुनिक सुविधा ज्या आहेत त्या आजपर्यंत नगरमध्ये कुठेही उपलब्ध नसलेल्या अशा आहेत. रुग्णांना केंद्रबिंदू मानून त्यांची आरोग्यसेवा म्हणजे जंतू विसर्ग, पूर्णपणे वातानुकूलित सेवा, अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर्स आणि जंतू संसर्ग होऊ नये म्हणून टाईल्स, पेंट आणि एअर कंडिशनिंग या सर्व गोष्टींचा अभ्यास करून ही इन्स्टिट्यूट आम्ही आज सुरू केलेली आहे. सर्व रुग्णांना अतिशय माफक दरात अगदी घरच्यासारखी सेवा इथे उपलब्ध आहे. सर्व रुग्ण बांधवांना अतिशय म्हणजे दोन्ही वेळेस सर्व आहार हा इथल्या डायटिशियनतर्फे जो दिला जाईल त्याप्रमाणे तो प्रोव्हाइड करतो आहोत आणि सर्व रुग्णांच्या सेवेसाठी आम्ही आज हा प्रकल्प खुला करत आहोत.
यापुढे साईदीप हेल्थ केअरमध्ये 24 तास माफक दरात जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा रुग्णांना घेता येणार आहे. प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.